दिनांक एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशानुसार येवला एबाविसेयो अंतर्गत अंतर्गत चौतीस सॅम व एकशे बत्तीस मॅम बालक व पालक यांचा किलबिल मेळावा कुलस्वामिनी मंगल कार्यालय कोटमगाव येथे आयोजित करण्यात आला. गट विकास अधिकारी, बाल विकास अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली किलबिल मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अलकेश कासलीवाल, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सौ सोनवणे, डॉक्टर सौ व श्री सोनवणे, लोखंड लोखंडे साहेब, शरद आबा लहरे, सौ नगीना कासलीवाल, अर्चना कासलीवाल, कोटमगाव खुर्दचे सरपंच तसेच सदस्य, पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका उपस्थित होते. डॉक्टर सोनवणे, डॉक्टर चव्हाण, गट विकास अधिकारी साहेब व अलकेश कासलीवाल यांनी मार्गदर्शन केलं. सॅम व मॅम बालक व पालक यांचे एच बी व आरोग्य तपासणी करण्यात आली, तसेच औषध वाटप करण्यात आली. माणुसकी फाउंडेशनतर्फे सकस आहार म्हणून राजगिरा लाडू, खजूर, च्यवनप्राश व गुळाची बिस्किटे आदींचं वाटप करण्यात आलं. I I T बॉम्बेतर्फे मास्टर ट्रेनर श्रीमती मामले आमले यांनी स्तनपानाचे व बालकांचे आहाराचे मार्गदर्शन केले. डॉक्टर श्री व सौ सोनवणे, बालरोगतज्ञ यांनी बालक यांच्या आजाराचं स्वरूप व त्यावरील उपाययोजना मार्गदर्शन केलं. नरेगा अंतर्गत पस्तीस जॉब कार्ड वाटप करण्यात आले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकांचा आढावा घेण्यात आला. बाहुली घर व आहार प्रदर्शन करण्यात आले. टी एच आरमधून वेगळे पदार्थ बनवून टी एच आरचं महत्त्व समजावून सांगण्यात आलं.
आम्ही मेळाव्याला आलो आहे. तर आम्ही बाळाला नाशिकला एन आर सीमध्ये दाखल केलं होतं. मग आता इथं मेळावा भरला तर मग इथं बाळाला घेऊन आ- येईल आम्ही.
बाळाचं किती वजन वाढलं?
अडीचशे ग्रॅम वाढलं.
आज का आले तुम्ही?
आज आता इथं बाळांचा मेळावा आहे, मग आलो आम्ही भेट द्यायला.
काय करणार आहे तिथे?
आता इथं ते तपासणी करणार आहे बाळाची, मग ते तपासणी क करासाठी आलो आम्ही.
बरं.
किलबिल मिळवून आली मी. बाळाची काळजी घेते. अंगणवाडीची बाई चांगली आहे, त्यांना बी काळजी घे बाळाची.